हा हो? वाल्मिकार बोलतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो ते हो हो ते काय काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही हा ते म्हणजे आठ दिवस झालं मी आमचे माझं बोल झालं होतं आठ दिवस मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे Uh, मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथं होते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही दवाखान्यात नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटचं नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता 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 ता, ता, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे काय ॲपे आता नेमकं कुठं काय ऐपे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त काय ॲपे एवढं माहिती आहे आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग ते काढावला लागेल अन्ना ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप हो घाणेरिडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागच काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार पण मी सांगू का थोडस म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षांपूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणाच मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदवत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं हा सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पॅकिंग या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे अन्ना Yeah. माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन yeah. लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये हो उच यांनी yeah. हा yeah. आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय ती बिनवडे म्हणून मला इकडे yeah. आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता yeah. मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज माहित नाही पण त्या मुलीशी काय करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना बहीण भावाची संबंध येतो बहीण भावा संबंध अशापेक्षा असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट त्याची सख्खी सखीला तू मी निका मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सखेलेकरची आहे ना बरोबर हा पूर्वीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हटलंय ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरच्या गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय बाकीचा काही विषय राहील काही जरी असला ना तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब पाहिली ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे तुला ती लक्षात अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशा मागचे लोक आहे तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हपलेले लोक आहेत तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे पोर चांगलं पोर गेले अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर घे मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे गे, आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंतचा ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हेव कुत्रा आणि काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायला सेल म्हणली मी जावळ सुद्धा काढे ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या केलं यांना कसं असतं केरियर आहे भविष्य त्याला असल्या हे होत ते चार चौघात गेल्यावर थोडं खाली बंद घालायची पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लकडे मॅटर येत आणि हे ह्यालाय का ह्याला गोरींचे नाद आहे ह्याला हे याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण समज करत मग तुम्ही काय करा अण्णा त्याला म्हणून लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मिटावलं अण्णा तुम्ही मध्ये करून तुम्ही मध्ये माझ्या साईड मी कुठे लोक आहेत सत्याची ऐकायला त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाही हे मला पण माहिती अण्णा पण माझं काही मिटावलं लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मग मा, मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवरला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाट्याचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे यांचंच म्हणणं नाहीये माझ्या नंदीच नानामध्ये मी नाही नाना जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ते तुम्हाला पट वाटत पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहितीये ते हान मार करते मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाण्याघड्या आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलू आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत अण्णा मी तुम्ही सांगा मी कसं बघायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणते मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही हे त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बोलतो ताई मी वाटलं तर लाईन वर घेतो तुम्हाला खाली बघायचा विषय पोस्ट केलेली काही एक के नाही ते दहा ना जणांकडे जाते हो मी मी अंदरच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकता मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटते माहिती का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं समजत ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा ऑफिसला कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला मी मीटिंग आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देऊ शकतो मी भेटत तुला होते पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल नाही त्या तिथे बोल मी सुशील ला बोल मग हा हा तर ते मा, ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी इथं मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा मी नांदेल जायला आज पण तयार आहे हा मला म्हणजे माझ्या लेकरांना नाही म्हणले तर पुढं काय नाही असं कसं म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर प्रॉपर्टी नको खुशी मी होती ना अर्धी प्रॉपर्टी टाक ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं तुमचं काय पैशाबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांची कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय अशी काय झाले का सांगता मला असं काय नाही ते भेलिट नाही असं डोक्यातून नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचाच कच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का तुम्हाला सांगू आता माझ माझ्या भावासारख्या तुम्ही सांगून येत त्या गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मरावाच वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मी मला अडवलं माझ्या लेकराला आईनच ती राहिली काहीच नाही काहीच नाही माझ्या मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ते आजी मंदरी ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बाबा हे करायला तिने स्वतः मला विधवासारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका एक पण संक्रांतीला त्या सासू मुंडारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा आम्हाला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जळाना ना जायला पाणी भेटणार एका साडी होऊन गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या तू कपडे पर्यंत तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तर मला नांदू मी तर आज पण आय तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय कशी मुलगी नाही की म्हणजे दुसऱ्याला लग्न नांद तसा अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागा नांदायला तर मी जाईल मग शेवटी ते नाहीत जर म्हणलेत तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मुलगा अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरत बाजूला ते त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगल्या होईल विषय त्याला बोलतो मी ताई म्हटलं तुम्हाला लाईव डोअर घेतो हो मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथे आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झाला लेकरू हो, हो, चांगले चांगले ते तुम्ही माझ्या माय बापासारखे मध्ये पण आण आणि तुम्हीच काहीतरी करा आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी आण तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला फोन करत हो हो